जामखेडच्या आमसभेमध्ये सब, आम आमदार रोहित पवार अधिकाऱ्यावर संतापले नागरिकांनी नगरपालिकेच्या कामाबद्दल सर्वाधिक तक्रारी केल्या यावर अधिकारी मोघम उत्तर देत असल्याचं पाहून पवार संतापले आतापर्यंत गोट्या खेळत होता का अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना फटकारले आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं, नहीं, नहीं। अरे हे फोटो काय बावळ लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेडी लोक आहेत का नहीं, नहीं, खिशात काढ हात रे लय शहा काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटी झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना आहे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं बर हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त हाती तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही ना इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेन थापा यांच्याशी आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट ला नक्की भेट द्या